अकरा जागी बॉम्बस्फोट अन दोन दिवसात शरद पवारांनी मुंबई कशी सावरली? सहा डिसेंबर हा असा होता जेव्हा बाबरी मशीद पाडण्यात आल्या न देशात धर्माधर्मात दरी निर्माण झाली. या कठीण स्थितीत देशात शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न चाललेले. मात्र या काळात मुंबईवर एक मोठं संकट घोंगावत होतं. त्या दरम्यान सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला शरद पवारांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार हाती घेतला होता. अन पुढच्या सहा दिवसातच मुंबई बेचिराख करण्याचा डाव सुरू झाला अन पवारांसमोर एक मोठं संकट उभं राहिलं. पण शरद पवारही काही हार मानण्यातले नव्हते. त्यांनीही धैर्य दाखवत मुंबईला कसं उभं केलं याची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. बारा मार्चचा तो दिवस. नेहमीप्रमाणे मुंबईच्या रस्त्यांवर गर्दी होती. लोकल आपल्या स्पीडने लोकांची ने आण करत होती. शरद पवारही मंत्रालयातील मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात होते. थोडक्यात काय तर मुंबई आपल्या धुंदीत होती. पण इतक्यातच एक अनपेक्षित घटना घडली. मोठा आवाज झाला. नेमकं झालं तरी काय ते पाहण्यासाठी शरद पवार आपल्या कार्यालयाच्या खिडकीत गेले तर समोर असणाऱ्या एअर इंडिया कार्यालयासमोर लोक पळताना दिसली. इतक्यात पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थितीची माहिती पवारांना दिली. हा बॉम्बस्फोट असल्याचं एव्हाना स्पष्ट झालं होतं. तर याच वेळी दादरमधील shivsena भवन, प्लाझा सिनेमा, मुंबई विमानतळ, सी रॉक हॉटेल, शेअर बाजार, passport office, Juhu restaurant hotel, Katha Bazaar, century बाजार, झवेरी बाजार या भागातही बॉम्बस्फोट झाले होते, ज्यामुळे मुंबई हादरली होती. ज्या भागात स्फोट झालेले ते सर्व भाग हिंदू लोकवस्तीचे होते. त्यामुळे जातीय तेढ अधिक ताणली जाण्याची शक्यता होती. त्यामुळे लोकांमध्ये आपापसात मतभेद होऊन या घटनेला जातीय दंगली होण्याच्या शक्यता अधिक होत्या. हे पवारांनी वेळेस जाणलं आणि त्यांनी टीव्ही आणि आकाशवाणीच्या माध्यमातून या घटनेची माहिती जनतेला दिली. तेव्हा अकरा ऐवजी बारा ठिकाणी बॉम्बस्फोट झाल्याचं पवारांनी सांगितलं. ते बारावं ठिकाण होतं मस्जिद बंदर. या मुस्लिम लोकवस्तीच्या भागातही बॉम्बस्फोट झाल्याचं सांगत पवारांनी जातीय दंगलीपासून मुंबईला सुरक्षित ठेवलं. महत्वाचं म्हणजे अकरा ऐवजी बारा ठिकाणी बॉम्बस्फोट झाल्याचं का सांगितलं असा प्रश्न पवारांना विचारला गेला. तेव्हा जातीय दंगली टाळण्यासाठी आणि मुंबईला अबाधित ठेवण्यासाठी हा निर्णय आपण घेतल्याचं पवारांनी सांगितलं. तर स्फोटानंतर मुंबईकरांमध्ये भीती निर्माण झालेली. मग पवारांनी बैठका घेत लोकांमध्ये विश्वास निर्माण करत मुंबई पुन्हा सुरळीत सुरू केली. मग काय, पुढे काही दिवसातच मुंबईने आपला वेग धरला तो कायमचा, आणि तेही फक्त शरद पवारांमुळे. मग शरद पवारांच्या या धैर्याबाबत आणि चातुर्याबाबत तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, राजकीय नेत्यांबद्दल सर्व काही जाणून घ्यायचंय तर आमच्या India Leader या वेबसाईटला नक्की फॉलो करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिली आहे.